ही दृश्य आणि हा आवाज जशी जशी दहीहंडी जवळ यायला लागते तसा मनात घुमायला लागतो. काय दिवस असतो तो. थरावर थर लागलेला गोविंदांचा थरारक खेळ, पाण्याचे फवारे, डीजेचा धुंद करून सोडणारा आवाज, असा हा दहीहंडीचा बेधुंद करणारा जल्लोष. पण दोन हजार अकराच्या दहीहंडीमध्ये एक क्षण असा आला जेव्हा सगळीकडे शांतता पसरली आणि हिरव्या कपड्यामध्ये असलेलं एक पथक थरावर थर वाढवायला लागलं. त्यात मुली होत्या, तरुण होते आणि सूचना द्यायला या खेळाची माहिती असलेले वृद्धही होते. जिथे पाच ते सात थर तब्बल मांडले जायचे तिथे हा संघ एकावर एक थर वाढवतच जात होता. गर्दीचं काळीज अक्षरशः हादरायला लागलं होतं. सात थर लागल्यानंतर लोक ओरडायला लागले. शेवटी आयोजकांना सूचना करावी लागली, टाळ्या नको, शिट्ट्या नको, त्यांना शांततेची गरज आहे. बघता बघता नऊ थर गगनाला भिडले आणि नवव्या थरावरच्या मुलीने सलामी देऊन ती शांतपणे खाली येऊ लागली. आता मात्र लोकांच्या जल्लोषाचा बांध फुटला. डीजेने आवाज दणाणून सोडला आणि त्या पथकाने केलेला पराक्रम बघून लोक अक्षरशः वेड्यासारखे नाचू लागले. सर्व टीव्ही, बातम्या आणि महाराष्ट्रातल्या चौका चौकामध्ये फक्त याचीच चर्चा व्हायला लागली. कारण हे गोविंदा महाराष्ट्रातील नव्हते, तर ते होते साता समुद्रा पारहून आलेले स्पेन देशातील गोविंदा. सगळ्या लोकांना हाच प्रश्न पडला की महाराष्ट्रातला हा खेळ या गोऱ्या लोकांना कसा काय जमला? याच उत्तराच्या शोधामध्ये आपल्याला माहीत झाला, महाराष्ट्रातील दहीहंडीप्रमाणेच स्पेनमध्ये साजरा होणारा मानवी मनोऱ्यांचा खेळ असलेला अजून एक उत्सव कॅस्टेलर्स. कॅस्टेलर्स हा स्पेन देशातील कॅटलोनिया प्रांतामध्ये असलेला सुमारे तीनशे वर्षाचा जिवंत सांस्कृतिक वारसा आहे. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात सुरू झालेला हा उत्सव विसाव्या शतकापर्यंत कॅटलोनियाची एक प्रमुख सांस्कृतिक ओळख बनला आहे. दोन हजार दहा मध्ये युनेस्कोने कॅस्टेलर्सला intangible cultural heritage of humanity म्हणून मान्यताही दिली आहे. दर दोन वर्षांनी टॅरागोना शहरात Concurs de Castells नावाची भव्य स्पर्धा भरते, ज्यात अनेक कोलस म्हणजे पथकं सहभागी होतात. ज्याप्रमाणे कॅटलोनियामधील पथकं महाराष्ट्रामध्ये येतात, तसंच महाराष्ट्रातील पथकं जसं की जय जवान Govinda Pathak आणि त्यासारखी अनेक पथकं कॅटलोनियामध्ये जातात. कॅस्टेलर्स आज एक केवळ उत्सव नाही, तर कॅटलोनियन ओळख, एकता आणि सांस्कृतिक अभिमानाचं एक प्रतीक आहे. कॅटलोनियातील पथक याही वर्षी महाराष्ट्रात येईल आणि त्यांची अप्रत्यक्षरित्या स्पर्धा असेल आपल्या सगळ्यांच्या लाडक्या जय जवान गोविंदा पथकासोबत. जय जवानने मागच्या वर्षी दहा थर लावायचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी ठरला. तर स्पेनमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये कॅटलोनियातील पथकाने दहा थर यशस्वीरित्या लावले होते. येणाऱ्या दहीहंडीमध्ये दहा थर कोण लावेल हे बघण्याची उत्सुकता आपल्याला सगळ्यांनाच आहे. तुम्हाला काय वाटतं, कुठलं पथक यशस्वीरित्या दहा थर लावू शकेल? त्याचं नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्र आणि कॅटलोनियाच्या सांस्कृतिक संबंधामधील हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. जन्माष्टमीच्या आणि गोपाळकाल्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय श्रीकृष्ण.